आम्हाला एक मताने म्हणजे आमच्या जवळचा हक्काचा माणूस दादा मामा.
तसं दत्तमामा भरण्यानी अजितदादांनी चांगलं पाण्याचा प्रश्न आता मांडलेला आहे. आज ना उद्या होईल ती बी. धरणं वगैरे काय उद्या चालू आलं तर 100% पाण्याचा प्रश्न सुटल.
हा विश्वास तुम्हाला आहे?
100% विश्वास आहे, 100% आमचा पाठिंबा आहे.
आपलं मत जे आहे ते परखडपणे मांडणार नेता आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तो स्पष्ट नेता आहे आणि अशा नेत्याच्या पाठीशी आपण नेहमी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे.
कुगाव ते शिरसवडी उड्डाणपूल इंदापूरला जोडणारा हा त्यांनी एक 10 दिवसातच मंजुरी आणून दिली. त्यामुळं पूर्ण तालुका पाठीशी दादांच्या, मामांच्या आणि सुनेत्रा वहिनीच्या पाठीशी एकमताने.
नमस्कार काका, नाव काय?
निलेश दापके.
आता बारामती मतदारसंघात निवडणुकीचं जे काही वारं चालू आहे, वातावरण चालू आहे, त्याच्यानुसार लोकांना, सामान्य मतदाराला प्रश्न पडलाय ताई की वहिनी, त्याबद्दल तुम्ही काय सांगा?
वहिनी. होय.
का बरं?
वहिनी दादांचं काम आहे आमच्या भागात, मामांचं दादांचं काम आहे. हे सगळं इथं जे शेतीचं क्षेत्र, इथं काय औद्योगिक नाही. हे जे कॅनॉल आहे, निरा डावा कॅनॉल, ह्याच्यावर पूर्ण दादांचं 15 वर्षापासून पूर्ण लक्ष आहे. उन्हाळ्यातल्या पाळ्या बसवणं सगळ्या टोटल कालवागार समितीच्या मिटिंगमध्ये जे काही आम्हाला पाणी लागते उन्हाळ्यात, तिन्ही रब्बी जे काय उन्हाळ्या हंगामी, हे सगळं पाण्याचं नियोजन दादाचं आहे. त्याच्यामुळे आम्हाला इथं आम्ही वहिनीच, आम्हाला एक मताने म्हणजे आमच्या जवळचा हक्काचा माणूस दादा मामा.
तरुण वर्ग असेल, म्हातारा असेल किंवा मागचे काय मतदार असेल, त्यांना देण्याची गरज आहे सगळ्यांना पाठिंबा अजितदादांनाच.
आता बहुतांश पाठिंबा ajit dada ajit dada लोक नाव घेतात, पण आता त्यांच्या वतीने सुनेत्रा वहिनी तितक्याच ताकदीने काम
हो, करतात ताकदीने तेवढं काम. का दिलं तर होणारच आहे, नाही दिलं तर कसं जाणार तुम्ही पुढं? दिल्यावरती करणारच आज ना उद्या शिकत शिकत जाणार. तुम्ही काय याच्या पोटातनं शिकून आलेलं नाही. तुम्हाला जर आज दिलं चान्स तर तुम्ही पुढं जाऊ शकता ना टप्प्याटप्प्याने. या ना सुनेत्रा वहिनी तर काय मागं पडू शकतात नाहीत ना, 100% करू शकतात पुढं ते.
सुनेत्रा वहिनी जर खासदार म्हणून निवडून आल्या तर तुमच्या त्यांच्याकडून काय अपेक्षा?
काय अपेक्षा आम्हाला जे आता पाठीमागं 40 वर्ष सत्ता ह्यांचीच आहे. आता इथून पुढं आम्हाला 10 वर्षे मग आम्हाला सत्ता मिळाली आमच्या इंदापूर तालुक्यात. जे पाठीमागं 40 वर्षात विकास झाला ना, ते 10 वर्षात आमच्या इंदापूर तालुक्यात आज 100-125 गावात फुल नाही फुलाची पाकळी मिळाली. पण पाठीमागं आम्हाला 20 वर्ष 40 वर्ष काही मिळालं नाही आमच्या इंदापूर तालुक्याला सत्ता असून सुद्धा काहीच परिवर्तन. पण 10 वर्षात दत्तमामा भरण्याने अगदी नंदनवन म्हणजे काय नाही काय केलेलं आहे 100% गावात. आज 40-22 गावाचा पाण्याचा प्रश्न 10 वर्षातच जास्तीत जास्त पुढं, मागं 20 वर्ष 22 गावाचा प्रश्न चालूच होता, पण त्याचा कोणी तडीस नेलेलाच नव्हता. म्हणजे काही गोष्टी तसं दत्तमामा भरण्याने अजितदादांनी चांगलं पाण्याचा प्रश्न आता मांडलेला आहे. आज ना उद्या होईल ती बी. धरणं वगैरे काय उद्या चालू आलं तर 100% पाण्याचा प्रश्न सुटल.
हा विश्वास तुम्हाला आहे?
100% विश्वास आहे, 100% आमचा पाठिंबा आहे.
आता तुमच्या अनुभवानुसार मला सांगा, मतदाराने कामं झालीत म्हणून मतदान केलं पाहिजे का कामं व्हावीत म्हणून मतदान?
कामं झालीत म्हणून मतदान केलं पाहिजे.
बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की उगवता सूर्याला नमस्कार केला पाहिजे, तर तो का केला पाहिजे?
उगवत्या सूर्याला म्हणजे त्याच्या मागे उगवत्या सूर्याच्या मागे तरी कोणतरी असतेच. म्हणजे आता सुनेत्रा ताईच्या मागं दादा आहेत. दादाच्या माध्यमातून, मामाच्या माध्यमातून इंदापूर तालुक्यात मोठ्या प्रमाणात विकास झाला आहे. आणि ज्या माणसाला म्हणजे किती TMC पाणी कशाला लागतं आणि शेतीला लागतं, पिण्याला लागतं, ज्या TMCचा अर्थ ज्या म्हणजे माणसाला म्हणजे दादाला कळतो, तो तो माणूस पाणी दिल्याशिवाय इंदापूर तालुका म्हणा किंवा महाराष्ट्रात म्हणजे सगळीकडे पाणी म्हणजे आता नदीजोड प्रकल्प घ्या किंवा आता आमच्या लाकडी लिंबोडीची उपसा योजना मामांनी तो विषय मांडला, दादांनी त्याला मान्यता दिली, तो मार्गीच लागणार आहे. त्यामुळे आम्ही सर्व हे दादांच्या पाठीमागे, म्हणजे मामा जिकडं तिकडं आम्ही आहे.
बरं. आणि वरती केंद्रात कोण यावा?
पण आता केंद्रात मोदीचं सरकार आता आहे, ते मोदीच्या माध्यमातून चांगली विकास कामं झाले. दादांनी म्हणजे BJPला पाठिंबा दिला आहे आता, किंवा त्यांच्या युतीतून हे केलं तर दादांनाच पाठिंबा आमचा असणार आहे.
महायुतीमुळे अजून तुमचे राहिलेले प्रश्न पण मार्गी लागतील असं वाटतं?
हो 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 हो. मग आता कसं आहे, जिकडं सत्ता आहे सत्तेच्या माध्यमातूनच विकास कामं होतात. आता काल परवा इथं शेतकरी मेळावा झाला, त्या मेळाव्यामध्ये मामांनी ते कुगाव ते शिरसवडी पुलासाठी विषय मांडला की लगेच 4 दिवसात लगेच त्याला मंजुरी, वर्क ऑर्डर ही सगळी निघाली. मग लोकांना काय पहिले कामं झाली पाहिजेत, बाकी दुसरा काय विषय नाही.
आपण बघतोय की आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री ajit dada pawar साहेब हे एक आपण आपलं मत जे आहे ते परखडपणे मांडणार नेता आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तो स्पष्ट नेता आहे आणि अशा नेत्याच्या पाठीशी आपण नेहमी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे.
मला सांगा, गावात असे कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत ज्याच्यात विकास होणं अजून गरजेचं वाटतं?
आता आपण बघतो की baramati loksabha मतदारसंघात असू द्या किंवा इंदापूर तालुका असू द्या, ह्या गावात मगाशी पण बऱ्याच लोकांनी सांगितलं की विकास झालेला आहे, प्रत्येक गावामध्ये सुद्धा विकास झालेला आहे. पण काही छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतील त्यामध्ये सुद्धा आम्ही त्या नेतृत्वाकडे जाऊन त्या विकास करण्याचा म्हणजे पूर्ण प्रयत्न करू. की असं काही की जी विकास कामं थोडी राहिलेली आहेत ती सुद्धा त्या ठिकाणी त्यांना सांगण्याचा प्रयत्न करू.
आणि मला सांगा, आरोग्यविषयक या गावाची विकासाची परिस्थिती काय आहे आरोग्यविषयक?
आपण बघतो की प्रत्येक गावामध्ये पूर्वीपासून तर प्राथमिक आरोग्य केंद्र आहेच, पण त्याचबरोबर त्या आरोग्य केंद्रामध्ये सुद्धा आपल्याला म्हणजे त्यांची कुठली इमारत असेल किंवा एखाद्या दवाखान्यामध्ये एखादे डॉक्टर वगैरे त्या ठिकाणी अवेलेबल नसतील, ते सुद्धा ह्या ठिकाणी ह्या दोन्ही नेत्यांच्या मार्फत आत्तापर्यंत आपल्याला त्या ठिकाणी म्हणजे डॉक्टर असतील किंवा बाकीचे सगळे जे काही स्टाफ असेल तो उपस्थित राहिलेला दिसून येतो.
तुम्हाला पूर्ण सपोर्ट?
हा, पूर्ण आम्हाला त्या ठिकाणी सगळ्या गोष्टींचा सपोर्ट मिळतो. उदाहरणार्थ आता आम्ही बघतोय म्हणजे आता काही दिवसांपूर्वी बऱ्याच ठिकाणी ह्या तालुक्यात सुद्धा नवीन नवीन आरोग्य केंद्र जे आहेत ती सुद्धा उभारण्याचं काम जे आहे ते आत्ता आम्हाला आमच्या नेत्यामार्फत चालू झालेलं दिसून येतं या ठिकाणी. त्यामुळे आमचा पाठिंबा ajit dada pawar साहेब आणि सुनेत्रा वहिनी यांच्याशी 100% असणार आहे.
सुनेत्रा.
कारण ते दादांचं आणि मामांचं इंदापूर तालुक्याला भरपूर काम आहे. आता जे पाहिलं तर सुप्रिया सुळेंचं आम्हाला ह्या 5 वर्षातून पाहिलं तर पुढल्या 5 वर्षातच आम्हाला भेटते तिथं. आमची सगळी युवा पिढी ही दादांच्या, मामांच्या आणि सुनेत्रा वहिनींच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील.
गावातली अशी कोणकोणती कामं आहेत जी अजून रखडली आहेत?
गेले आम्हाला 10 वर्ष 15 वर्षापासून जे काम झालं नाही ते दादांच्या आणि मामांच्या स्वरूपात पूर्णपणे इंदापूर तालुक्याचा विकास झालेला आहे.
तुमचं गाव सोडलंय, बाकी सगळीकडे पण त्यांचं लक्ष आहे असं?
पूर्ण लक्ष आहे. आता चालू पाठीमागच्या एक 15-20 दिवसामधला विषय कुगाव ते शिरसवडी उड्डाणपूल इंदापूरला जोडणारा हा त्यांनी एक 10 दिवसातच मंजुरी आणून दिली. त्यामुळं पूर्ण तालुका पाठीशी दादांच्या, मामांच्या आणि सुनेत्रा वहिनींच्या पाठीशी एकमताने.
आता मतदार जो आहे बारामती मतदारसंघाचा मतदार, तो कन्फ्यूज झालाय की आता एकाच घरातून दोन माणसं आहेत तर कोणाला निवड?
नाही कन्फ्यूज झाला आहे, कारण आदरणीय दादांचं काम आणि मामांचं काम हे हे सगळ्या जनतेला माहीत आहे तालुक्यातील आणि मतदारसंघातील लोकसभेत, त्याच्यामुळे कन्फ्यूज वगैरे काही नाही. हे सगळं पूर्णपणे दादांच्या आणि मामांच्या पाठीशी आहे जनता इंदापूर तालुक्यातील.
सुनेत्रा वहिनींच्या कामाची पद्धत कशी आहे आम्हाला सांगाल?
त्यांच्या कामाची पद्धत ते बारामती टेक्स्टाईलच्या माध्यमातून ते जवळजवळ 10 ते 20 हजार महिलांना रोजगार दिलेला आहे आणि ते बारामती नसून अख्ख्या मतदारसंघातला तो रोजगार आहे. जो टेक्स्टाईल पार्क आहे मोठा, त्याच्या माध्यमातून वहिनीचं काम अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे, त्याच्यामुळे त्यांचं काम जनतेला माहीतच आहे आणि चांगलं पण आहे आणि दादांच्या त्या पत्नी आहेत.
मला सांगा, तुमच्या गावाचा विकास होण्यामागे कोण कारणीभूत आहे?
दादाच कारणीभूत आहे. दादाच्या पाठोपाठ मामा हेच काम चालू.
बरं, काय काय कामं झाली?
सगळ्या रोडची हे भरपूर कामं तालुक्यामध्ये केलेले आहेत. जे आमचे स्वप्न सुद्धा नव्हतं की बाबा आमच्या घरापर्यंत रोड पोचेल, आमच्या घरापर्यंत रोड पोचला गेला.
बरं. तुमच्या गावात साहेबांनी या आधी कामं केली आहेत?
हो, भरपूर. जसं मी लहानपणापासून बघतो ना, तेव्हापासून मी दादाला ओळखतो, तेव्हापासून दादा हे भरपूरच काम करतात.
बरं. आणि ताईंचं लक्ष आहे का या गावाकडे?
ताईच्या स्वरूपात म्हणजे कसं आहे, येत होत्या, पण हे आम्ही दादाच्या नेतृत्वाखालीच ताई बी काम करत होत्या ना.
बरोबर. त्याच्यामुळे तुम्हाला
हा, ज्यावेळेस दादा इथं यायचे प्रत्येक ठिकाणी आम्ही आता ही जे केलेलं आहे, आपण जिथं उभा राहिलो त्या सुद्धा जर उद्घाटन दादा चालते त्यावेळेस बी ताई आलते, पण हे सगळं सर्वस्व ही दादाला श्रेय मिळलं जातं ना.
बरं. त्यामुळे आता ताई किंवा वहिनी हा प्रश्न जरी पडला तरी तुम्हाला तुमचं
आता दादाच्या संदर्भात वहिनीच पकडावं लागेल ना. दादा म्हणजे वहिनीच आली ना, दादा म्हणजे ताई नाही ना विषय.
बरोबर. त्यामुळे तुमचा सपोर्ट वहिनी.
हा हा, वहिनींनाच राहू.
धन्यवाद.